सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादामध्ये कुठेतरी उंदीर ठेवल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या संदर्भात सिद्धिविनायक न्यास मंदिराचे अध्यक्ष Sada Sarvankar सर आपल्यासोबत आहेत. सर, त्या व्हिडिओची सत्यता काय आहे आणि तो इथलाच व्हिडिओ आहे?
व्हिडिओ जर आपण पाहिला तर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काहीतरी उंदराचे पिल्लं दिसतात आणि तो कंटेनर दिसतो. मुळात म्हणजे हा इथला असूच शकत नाही. एवढी अस्वच्छता ही सिद्धिविनायक मंदिर न्यासामध्ये जे लाडू बनवतात तिथे बिलकुल नाही. <coughs> आम्ही जे लाडू बनवतो त्या लाडूमध्ये वापरलं जाणारं तूप असेल किंवा इतर जे आम्ही काय 8-9 वस्तू वापरतो, ह्या सगळ्याचं मुंबई महानगरपालिकेच्या लॅबमध्ये आपण टेस्ट करतो. अगदी पाण्यापर्यंत सुद्धा आम्ही ते लॅबमध्ये पाठवून टेस्ट करतो. ओके आल्यानंतरच वापरतो. तुपासारखी अतिशय महत्त्वाची वस्तू आहे, तीसुद्धा आपण प्युअर गाईचं तूप आहे का ह्याची खात्री झाल्यानंतरच वापरतो. त्यामुळे भक्तांना अतिशय शुद्ध प्रतीचा लाडू देणं हे न्यासाचं आणि प्रशासनाचं काम आहे. ते आम्ही उत्कृष्टपणे गेली अनेक वर्ष करतो आहे. निविदेच्या माध्यमातून लाडू बनवणारचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. जो तिथे आज काम करतो आहे तो 16-17 वर्ष तिथे आहे. एक अनुभवी कंत्राटदार तिथे काम करतो आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही होईल अशा प्रकारची कुठलीही खात्री नाही. हे काहीतरी फेक झालेलं आहे, कुठेतरी चुकलेलं आहे, कोणीतरी कुठेतरी फोटो काढून हा व्हायरल केला आहे का किंवा हा मंदिरातला आहे का, हे सगळं CCTVमध्ये आम्ही बघून नक्की त्याच्यावरती कारवाई करू. पण हा फुटेज इथला नाही हे निश्चित आपल्याला सांगता येईल.
खरं तर षडयंत्राचा भाग काही वाटतोय का तुम्हाला?
गेल्या काही दिवसामध्ये सिद्धिविनायक न्यासासाठी महाराष्ट्र शासनाने जवळजवळ 500 कोटी दिले. ह्या संपूर्ण परिसराचा पूर्ण कायापालट होतो आहे. मंदिराचा परिसर हा अतिशय उत्कृष्टरित्या होणार आहे. ही एक गणेश भक्तांमध्ये एक आनंदाची बातमी गेले कित्येक दिवसापासून आहे आणि म्हणून हे काहीतरी निगेटिव्ह फेक कोणीतरी केल्याचा निश्चित संशय येण्यासारखा आहे. कारण ही अशा प्रकारची घटना होणंच शक्य नाही. आम्ही खूप काळजी घेऊन त्या लाडूच्या ठिकाणी स्वच्छता आणि या गोष्टींवरती बघतोय. त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीत कोणी आणून तिथे ठेवली काही कुठेतरी ठेवून तिथला फोटो काढला आहे हे निश्चित कॅमेऱ्यामध्ये पाहिल्यानंतर दिसेल. मात्र अशा प्रकारचं उंदीर बिंदीर हे काही आमच्या लाडूच्या ठिकाणी बिलकुल नाही.
खरं तर तुम्ही म्हणताय हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे, मंदिरातून ही घटना झालेली नाही, व्हिडिओ कुठं तर घाणीच्या ठिकाणी शूट झालेला आहे. या सगळ्या प्रश्नासंदर्भात तुम्ही कायदेशीर न्यास मंदिर काही तक्रार देणार आहे, कायदेशीर कारवाई करणार?
निश्चित करणार. प्रथमतः आम्ही DCP लेवलच्या अधिकाऱ्यांची एक कमिटी स्थापन करून या सगळ्याची चौकशी करू आणि आवश्यक त्या तक्रारीसुद्धा आम्ही पोलीस आणि शासनाकडे करू निश्चित.
खरं तर तो जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्या संदर्भात आम्ही DCP लेवलच्या अधिकाऱ्याकडे तक्रार देणार आहोत आणि सिद्धिविनायक मंदिर न्यासाने हे सर्व जे आरोप आहेत की लाडूमध्ये उंदीर आहेत, हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. कॅमेरा पर्सन गणेश मोरेसोबत अजय धनंजय, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.